म्हणजे आम्ही पहिल्यांदाच भेट देतोय आज. आम्ही गेल्या 5 वर्षापासून पुणे जिल्ह्यामध्ये व ऑल इंडिया सर्व्हिसेसमध्ये एका सेवा देतो. आज आमचा हा फर्स्ट टाइम असा शो तुम्ही ऑर्गनाईज केला आहे की एक ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका चालक त्यांचा सत्कार करावा म्हणून खूप अतिशय चांगलं वाटलं. जसे की साहेब बोलले की त्या साहेबांनी आज इथं भूमी फाउंडेशनला एक घड्याळ म्हणून भेट दिली होती. त्याच्यावरती मला थोडं काही जास्त बोलता येणार नाही, पण अक्षरशः मी दोन शब्द खूप चांगले बोलू. आज या चिमुकल्यांचा जी वेळ आहे ही नुकतीच आहे, भविष्यात यांची वेळ बदलू शकते. की श्री स्वामी समर्थ म्हणतात ही वेळ ही निघून जाईल. खरंच अर्थात यांची आज ही वेळ आहे, आज अमूल नसणार आहे, ही वेळ यांची निघून जाणार आहे. कारण ह्या चिमुकल्यांनी अजून यांच्या आयुष्यामध्ये यांना खूप काही चांगलं बघायचं आहे पुढे. हे निश्चित आम्ही असं एक नियुक्ती 2 दिवसापूर्वी गुरुपौर्णिमा झाली. आमचे गुरु म्हणून योगेश शेठ बर्डे. आम्ही ज्या आज एक निर्धार केलेला आहे की यावर्षीप्रमाणे दरवर्षी ज्यावेळेस आम्हाला तुम्ही आवर्जून बोलवता किंवा नाही बोलवता आम्ही स्वतः येऊ का ते चिमुकल्यांसाठी येऊ फक्त, की आमच्या वतीने आम्ही पुणे जिल्हा ॲम्ब्युलन्स असोसिएशनच्या मार्फत किंवा आमच्या ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका चालक मालक संदर्भात आमच्याकडे जी मदत होईल ती आम्ही मदत नक्कीच करू. आज आमच्याकडनं या चिमुकल्यांसाठी एक 5,000ची आम्ही आज मदत करतो. आमचे सर्व चालक मालक केले जाईल. आणि माझं असे म्हणणं आहे की भविष्यात आमच्याकडनं आज, उद्या, परवा किंवा वर्षाने जी काही मदत होईल आम्ही 100% आम्ही इथे येऊन स्वतः सरांना भेटून ही मदत आम्ही नक्कीच करू. इथून माझ्या दोन शब्द.